मित्रांनो, आपण आज चित्रातून गोष्ट सांगणार आहोत. हे आहे चित्र क्रमांक पहिलं, ज्यामध्ये आपल्याला दोन प्राणी दिसतात. एक आहे कासव आणि दुसरा आहे ससा. पाहिलं? या दोघांमध्ये संवाद झाला की तू आणि मी आमच्या दोघांमध्ये वेगवान कोण पळू शकतो. चला तर मग पाहूया वेगवान कोण पळू शकतो आणि पहिला क्रमांक कोण येतो. दुसऱ्या चित्रामध्ये हे दोघं जण ठरवले, आता मला काय करायचंय, शर्यत जिंकायची. पण सशाने विचार काय केला, कासव तर एकदम मंद आहे. कसा आहे? मंद आहे. मी एक झोप काढतो, तोपर्यंत कासव आपला दमादमाने चालत येईल, पण त्यानंतर मी मात्र वेगाने पळणार आणि शर्यत कशी होणार, जिंकणार. मग हे दोघं पळत असताना कासवाने काय केली, हळूहळू येऊन शर्यत जिंकला आणि विनर कोण ठरला? कासव.
कासव.
याच्या गोष्टीहून आपल्याला काय घ्यायचं आहे, आपण कोणतीही क्रिया करण्यापूर्वी अहमपणा बाळगायचा नाही. कोणतीही क्रिया ही जर समजपूर्वक केली तर आपण ती त्यामध्ये विजयी होऊ शकतो. हे आपण या शर्यतीतून शिकलो. कोणत्या? ससा आणि कासवाच्या शर्यतीमधून.
ससा आणि
गोष्ट संपली.